उपस्थित सर्व मान्यवर, प्रमुख पाहुणे, सर, सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकणारे माझे गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे बंधू आणि बहिणींनो, तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव कृतिका महेश लाडे, मी वर्ग 6वीची विद्यार्थिनी. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि यांच्या निमित्त दोन शब्द आणि या महत्त्वाच्या दिवशी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिलेली माझे गुरुजन वर्ग यांचे मी मनापासून सदसद आभार मानते, यांचे मी मनापासून सदसद आभार मानते. मित्रांनो, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि याच्या निमित्त मी तुम्हाला सावित्रीबाई थोडक्यात यशोगाथा सांगणार आहे. मुळात सावित्रीबाईची यशोगाथा सांगणं म्हटलं की सावित्रीबाईला प्रथम समजून घ्यावं लागेल. सावित्रीबाईला प्रथम समजून घ्यावं लागेल. जेव्हा पण मी असा विचार करते तेव्हा माझ्या मनात येतं की सावित्रीबाईंचा जन्म झाला, सावित्रीबाई शिकल्या, हे बोलायला लिहायला तर खरंच खूप सोपं वाटतं, पण ते कोणत्या परिस्थितीत शिकल्या, त्यांनी हे सगळं कोणत्या परिस्थितीत केले याची आपण जाणीव घेतली, याचा आपण आढावा घेतला तर आपल्याला माहीत झाले की सावित्रीबाई कोण होत्या आणि त्यांनी हे सगळं कोणत्या परिस्थितीत केलं. मित्रांनो, सावित्रीबाईंनी हे सगळं कोणत्या परिस्थितीत केलं? अहो, आज जरी मुली जन्माला, त्या काळात मुली जन्माला आलं हेच पाप म्हटलं जायचं. मुली 9-10 वर्षाच्या झाल्या तर त्यांचं लग्न एका वृद्ध व्यक्तींशी किंवा त्यांच्यापेक्षा 20 ते 25 वर्षांनी मोठ्या असलेल्या मुलांशी करून दिलं जायचं. अशा भयंकर परिस्थिती मित्रांनो त्या काळात. आणि त्या काळात स्त्रियांना अबला समजलं जायचं होतं, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. त्या काळात स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, कारण त्याच्या करवट लोकांना माहीत होतं की ही अबला नारी जर रसाबला झाली तर त्या करवट लोकांचा तबला वाजवल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा खराब परिस्थितीत एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले यांचं नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर त्यांचा सुंदरसा प्रतिबिंब येतो, त्यांचा सुंदरसा चेहरा येतो. मित्रांनो, सावित्रीबाईंना आपला अख्खा आयुष्य वेचलं. सावित्रीबाईंनी आपला अख्खा आयुष्य खर्च केलं समाजसेवेसाठी आणि स्त्री शिक्षणासाठी. त्यांनी आपला अख्खा आयुष्य वेचलं, त्यांनी आपला आपला अख्खा आयुष्य खर्च केलं. मित्रांनो, सावित्रीबाई रूढी परंपरा 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात नायगाव येथे वडील खंडोजी आणि आई सत्यवंती यांच्या पोटी सावित्रीबाई यांचा जन्म झाला आणि रूढी परंपरेनुसारही त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी लावून दिलं. एकदा सावित्रीबाई बाजारात गेल्या होत्या. बाजारात ते जलेबी खात होत्या आणि जलेबी खाताना तिथून एक ख्रिश्चन गृहस्थ जात होता. त्या ख्रिश्चन गृहस्थाने एक ख्रिश्चन चरित्र नावाचा पुस्तक सावित्रीबाईंना भेट दिलं. सावित्रीबाईंनी ते पुस्तक घेतले. सावित्रीबाईच्या मनात असा प्रश्न निर्माण झाला की हे पुस्तक तर मी घेतली, पण या पुस्तकामधलं तर मला काहीच येत नाही. या पुस्तकामधलं मला सर्व कळायला पाहिजे. या पुस्तकामधलं सर्व सर्व कळायला पाहिजे, सर्व आलं पाहिजे, अशा सावित्रीबाईंच्या मनात विचार आला. मित्रांनो, ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले हे तेथील करवट लोकांना जुमाटले नाही. ज्योतिबा फुले यांनी आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाई फुलेंना लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं. म्हणून आज प्रथम महिला शिक्षिका म्हणून नाव घेतला तर आपल्या डोळ्यासमोर सावित्रीबाई यांचा सुंदरसा प्रतिबिंब तयार होतो. मित्रांनो, सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले घरोघरी जात शिक्षणाचा महत्त्व सर्वांना पटवून देत, शिक्षणाचा सर्वांना महत्त्व पटवून देत आणि असं करत करत 1 जानेवारी 1838 रोजी पुण्यातील बुधवार पेठेत त्यांनी महिलांची पहिली शाळा उघडली. तरी ते करवट लोक सावित्रीबाईंना त्रास देत होते. जेव्हा सावित्रीबाई मुलींना शिकायला जात शाळेत, तेव्हा त्यांच्यावर दगड चिखल फेकून मारत. अशा भयंकर परिस्थिती होती मित्रांनो त्या काळात. दगड आणि चिखल फेकून मारत अशा भयंकर परिस्थिती होती मित्रांनो त्या काळात. सावित्रीबाई यांच्या निमित्त अगदी एक सुंदर व्याख्या आहे. सावित्रीबाईचं म्हणणं असं आहे की सावित्रीबाई म्हणतात, तुम्हाला जर तुमच्या सर्व गुणामध्ये कोणतीही वाढ बघायची असेल, त्या वाढ बघण्यामध्ये तुम्हाला कोणताही धर्म स्वीकारायचा असेल तर तो विद्याधर्म. कारण माणूस विद्या घेणारा आणि विद्या देणारा यांचा मिळून एक चांगला माणूस बनतोय, असं सावित्रीबाईंना वाटत. यावरून मी तुम्हाला थोडं स्पष्टीकरण देतोय की विद्या देणारा हा धैर्यशील आणि विद्या घेणारा हा शक्तिशाली, अशा मिळून एक चांगली शाळा बनतोय मित्रांनो, असं सावित्रीबाईंना वाटत होतं. म्हणूनच आज पायलट, डॉक्टर, इंजिनियर, अगदी मुख्यमंत्री पदावरपर्यंत स्त्री पोहोचत आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्री पोहोचत आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्री पोहोचत आहे. पुरुषांच्या बरोबर स्त्री चालत आहे मित्रांनो. म्हणूनच मी सावित्रीबाईंना म्हणू इच्छिते की सावित्रीबाई तुम्ही म्हणता, सावित्रीबाई तुम्ही म्हणता, एक लेक शिकली तर शिकतील हजारो पिढ्या, एक लेक शिकली तर शिकतील हजारो पिढ्या, अशा मला तुम्ही तुमच्या लेकी शिकवल्या आणि आज तुमच्या लेकी इतक्या शिकल्या आणि आज तुमच्या लेकी इतक्या शिकल्या की त्यांनी त्यांच्या सावित्री गर्भातच मारल्या, की त्यांनी त्यांच्या सावित्री गर्भातच मारल्या. मित्रांनो, एवढं सगळं बोलून माझ्या मनात प्रश्न निर्माण होतोय, मला दुःख वाटतोय. विचारा का, जर स्त्री पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून चालत असेल, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून ते सर्व काम करत असेल, तर त्या स्त्री भ्रूण हत्या निर्माणच का होतो? हा विचार सगळ्यांच्या मनात यायला पाहिजे, हा विचार सगळ्यांनी केला पाहिजे मित्रांनो.
हा विचार सगळ्यांनी केला पाहिजे. मी सावित्रीबाईंना म्हणू इच्छितो की सावित्रीबाई, तुम्ही म्हणता एक लेक शिकली तर शिकतील हजारो पिढ्या, एक लेक शिकली तर शिकतील हजारो पिढ्या, असं म्हणत तुम्ही तुमच्या लेकी शिकवल्या आणि आज तुमच्या लेकी इतक्या शिकल्या आणि आज तुमच्या लेकी इतक्या शिकल्या की त्यांनी त्यांच्या सावित्री गर्भातच मारल्या, की त्यांनी त्यांच्या सावित्री गर्भातच मारल्या. आणि पुढं जाऊन, हो, पुढं जाऊन मुली जन्माला आली तर त्यांच्यामध्ये आणि मुलांमध्ये भेदभाव केलं जातं. ते अगदी सोपं आणि सोपं आपल्या घरचं उदाहरण घ्या. सोपा बलब, घरचं बलब लावायला झाला तर घरचे म्हणतात की अहो, तुझ्याशी नाही होणार, दादा येईल आणि तो लावून देईल. अहो, इथंच तर, इथंच तर तुम्ही त्या मुलीला कमजोर बनवताय, इथंच तर तुम्ही त्या मुलीला कमजोर पाडताय. आणि प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलींच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे असं मला वाटते. शेवटी 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाई यांची प्राणज्योत मावळली, सावित्रीबाई यांची प्राणज्योत मावळली. शेवटी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांना मी कोटी कोटी प्रणाम करते. जाता जाता शेवटी मी एवढेच म्हणेन की शब्दांनाही कोडं पडावा अशी काही माणसं असतात, शब्दांनाही कोडं पडावा अशी काही माणसं असतात. आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात, आपलं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. एवढं बोलून मी आपल्या शब्दांना इथंच पूर्णविराम देते. जय हिंद, जय.